कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
श्रीगोंदा नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष आणि जनसेवक म्हणून ओळखले जाणारे नानासाहेब कोथिंबिरे यांचा वाढदिवस शहरामध्ये अनेक सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून साजरा झाला. सकाळी शहरातील प्रमुख मंदिरांमध्ये कोथिंबिरे यांच्या हस्ते आरती करत दिवसाची सुरुवात झाली. त्यानंतर शनी मारुती मंदिर परिसरात रक्तदान शिबिराचं आयोजन केलं गेलं. या शिबिरात युवकांनी उत्साहानं सहभाग घेतला आणि मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान करून सामाजिक जबाबदारीचं दर्शन घडवलं. सायंकाळी राम मंदिरामध्ये आयोजित मुख्य कार्यक्रमात नगर परिषदेतील महिला आणि पुरुष स्वच्छता कर्मचाऱ्यांचा नानासाहेब कोथिंबिरे यांच्या हस्ते सन्मान केला गेला. प्रत्येक कर्मचाऱ्याला भेटवस्तू देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी कोथिंबिरे यांच्या समाजाभिमुख कार्याचा गौरव करत वाढदिवस साजरा करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे समाजासाठी काहीतरी करणं असं मत व्यक्त केलं.
आज माझा वाढदिवस आणि वाढदिवसाच्या निमित्ताने आज मी जे काही दिनक्रमण आखला होता त्या पद्धतीने आज मी या ठिकाणी साळुंदेवी मंदिर असेल, खंडोबा मंदिर असेल, संत शेख मोहम्मद महाराज असेल, रेणुका माता मंदिर असेल, त्याचबरोबर शंभू महादेव असेल, तात्यांच्या मठावरती असेल, अशा या ग्रामदैवतांचं दर्शन घेऊन माझ्या या ठिकाणी वाढदिवसाला सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर मी जनकल्याण रक्तपेढीच्या वतीनं मी या ठिकाणी रक्तदान आयोजन केलं होतं. त्यामध्ये या माझं म्हणजे आज मला चव्वेचाळीस पूर्ण होऊन पंचेचाळीसमध्ये पदार्पण होतं. योगायोग असा की तिथं पण चव्वेचाळीसच रक्ताच्या बाटल्या या ठिकाणी गोळा झालेल्या आहेत. त्याचबरोबर आत्ताच मी या ठिकाणी आपले जे सफाई कर्मचारी आहेत त्यांचे या ठिकाणी जे दिवाळीची भेट होती त्यांना मी या ठिकाणी भेट देऊन छोटासा वाढदिवस त्यांच्यामध्ये साजरा केलेला आहे. हे उपक्रम करीत असताना माझ्या माझ्या स मा माझ्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं ते सर्व माझा मित्र पर परिवार, बापूतात्या असतील, कांतीलाल कोथिंबरे असतील, अशोक भाऊ असतील, आमचे साळुंदेवी तरुण मंडळाचे कार्यकर्ते असतील, श्रीगोंदा शहरातील विविध संस्थेचे पदाधिकारी असतील, मित्रमंडळी असतील, यांनी या ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्यावर या ठिकाणी कौतुकाचा या ठिकाणी वर्षाव केलेला आहे. त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्वांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आपण माझ्या वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार.
कोथिंबिरे यांच्या या जनसेवाभिमुख उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. या कार्यक्रमाला नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते, मित्रपरिवार आणि नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.